आणि आता हिंगोलीकरांसाठी एक आनंदाची बातमी. माजी खासदार हेमंत पाटील आणि शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके यांच्या प्रयत्नांना यश आले. हिंगोलीच्या वसमतच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. वसमतच्या हळदीला वसमत हळद GI भौगोलिक मानांकन प्राप्त झाले. हिंगोलीकरांसाठी आनंदाची बातमी. हिंगोली लोकसभेचे माजी खासदार हेमंत पाटील आणि शिवसेना तालुका प्रमुख राजू चापके यांच्या प्रयत्नामुळे वसमतच्या हळदीला आता भौगोलिक GI नामांकन प्राप्त झाले. त्याची अधिसूचना देखील नुकतीच प्रसिद्ध झाली आहे. भारतामध्ये पाचशेपेक्षा अधिक उत्पादनांना भौगोलिक मानांकन प्रदान केले गेले. त्यापैकी महाराष्ट्रात पस्तीसपेक्षा अधिक उत्पादनांना भौगोलिक मानांकन प्राप्त झाले. आणि आता वसमतच्या हळदीला देखील वसमत हळद या नावाने भौगोलिक मानांकन प्राप्त झाले. आणि या मानांकनामुळे वसमतचं नाव जे आहे ते आंतरराष्ट्रीय पातळीवर गेले. वसमतच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणारी बातमी आणि प्रत्येक हिंगोलीकरांसाठी आनंदाची बातमी, अभिमानास्पद बातमी. वसमतच्या हळदीला वसमत हळद GI भौगोलिक मानांकन प्राप्त झाले. हिंगोली लोकसभेचे माजी खासदार हेमंत पाटील आणि राजू चापके यांच्या प्रयत्नांना यश आले.